कुत्रा येत आहे रे.
सुटला मसलीच्या पटातला बिंजोडचा फेरा सुटलाय. अल्याड पडतोय पळसगावचा राजा, पलाड पडतोय झेंडू. दोन गाड्यांमध्ये चुरशीची लढत सुरू झाली. हिरव्या दानीला आहे झेंडू, लाल दानीला आहे पळसगावचा राजा. अटी आणि तटीची लढत सुरू आहे. पळसगावचा राजा आणि झेंडू. बघूया कोण बाजी मारतोय. खूप अशी चुरशीची लढत लढत चालू आहे. कोण मारतोय बाजी, पळसगावचा राजा की झेंडू? पण झेंडू या बैलाची पळसगावच्या राजा पुढं हार झाली.